अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्ही सर्वजण कसे आहात? आणि तुमचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्ही जे काम करतायत ते त्यामध्ये तुम्हाला यश मिळो आणि प्रसिद्धी मिळो आणि तुमचं काम ते शेवटापर्यंत चांगलं हो. प्रत्येकालाच वाटतं की आपल्याला आपल्या आयुष्यात सुख मिळावं, पण सुखाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आपल्या आयुष्यात संकटं येतात, दुःख येतात. त्यामुळेच कधी सुख तर कधी दुःख. सुख सुख दुःख हे कोणालाच हे झालेलं नाही आहे, म्हणजे प्रत्येकालाच दुःख हे येतंच. त्यामुळे आपण दुःखात जरी असलो तरी स्वामींची सेवा आणि स्वामींचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, कारण काय त्या दुःखातून बाहेर काढण्याचा मार्ग हा फक्त स्वामींजवळच आहे. आज तसंच झालं आहे मला की म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम सुरू आहे आयुष्यात, पण मी स्वामींवर विश्वास ठेवला आहे. स्वामी मला त्याच्यातून तारतील. स्वामी आहेतच. खरंच कधीकधी दुःखात असलं की असं वाटतं काहीच करू नये, काय करावं काही कळत नाही. पण मी त्यावेळेस स्वामींचं नामस्मरण करते, स्वामींची सेवा करते, मग आपोआपच मला खूप छान आनंदात वाटतं. दुःखातही थोडंसं रिलीफ भेटल्यासारखं वाटतं, थोडंसं बरं वाटतं. नाहीतर दुःखात खूप रडावंसं, काहीच करावंसं वाटत नाही, चिडचिड होते, रागराग होतो. पण स्वामींची सेवा केल्यामुळे तेवढंच बरं वाटतं. सुखात तर कोणीही काही करेल, स्वामींची सेवा करेल, हे करेल, पण दुःखात पण स्वामींची सेवा जो सुरू ठेवतो तोच स्वामींचा खरा भक्त असतो. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही सर्वजण कसे आहात ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट करून सांगा किंवा आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला काही मोटिवेशन भेटते का तेही सांगा आणि तुमच्या लाईफमधलं स्वामींचा अनुभव काय आला असेल तेही सांगा, मला ऐकायला आवडेल. कारण का मी स्वामींची नवीन म्हणजे आत्तापासून सेवा करायला शिकली आहे. तुम्ही कधीपासून सेवा करता तेही सांगा. आणि खरंच स्वामी आहेत आणि स्वामीमुळेच आपण आहोत यावरनं माझा इतका विश्वास आहे की बस. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.